नो Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही जी काय ईश्वरी असते ती ह्या अर्णवच्या पाठीमागे गेलेली असते आणि हे सर्व मुलींना दिसतं. तर ह्या मुली बोलतात की ही मुलगी गेली कुठे नेमकं? तेवढ्यात आता ईश्वरी तिथेच असते. ईश्वरी फक्त बॉसला वळून बघत असते की नेमकं कोण आहे हा. ह्या मुली बोलतात की जास्त शहाणपणा करू नको, तुला काय वाटलं इथे तू नवीन आहे कळलं का, असं पण इकडे ह्या मुली ईश्वरीला बोलतात. तर ईश्वरी आता बोलते की अहो तसं काही नाही, मी बघत होते. तेवढ्यात लावण्य तिथे येते. तर आता इकडे ईश्वरी लगेच लावण्याला बोलते की बघा हे ड्रेस मी पूर्ण केलेत, अगदी छान केलेत, एकदा तुम्ही चेक करून बघा, असं पण ईश्वरी ह्या लावण्याला सांगते. त्यावेळेस ही लावण्य आता ह्या दुसऱ्या दोन मुलींना सांगते की एवढे ड्रेस घेऊन जा आणि तेवढे चेक करा. त्यानंतर आता ईश्वरी पुन्हा लावण्याला बोलते की अहो माझ्या नोकरीचं काय करता मॅडम? तर लावण्य बोलते की तिथे बस आणि वाट बघ. तर ही ईश्वरी लगेच बोलते की तू अल्टर केलेले कपडे आमच्या मॉडर्नला जर फिट झाले तरच तुझी ही नोकरी पक्की, असं पण लावण्या ह्या ईश्वरीला बोलते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे लावण्या मॅडमला जे काही सर बोलवत असतात तो निरोप तिथे येतो. तर आता लावण्या मॅडम खूपच खुश होऊन इकडे आतमध्ये जातात. तेवढ्यात ईश्वरी ही साईडला जाऊन बसते. आता इकडे ईश्वरीचं लक्ष सर्व आपल्या नोकरीकडेच लागलेलं असतं की नेमकं काय होतं आणि काय नाही. इकडे आता नमुताई ही घरामध्ये या ईश्वरीची काळजी करत असते. एकतर ही ईश्वरी आजच पहिल्यांदा कामावर गेली आणि अजून एक म्हणायचं ईश्वरीचा एक फोन पण आला नाही आणि SMS पण आला नाही. ईश्वरी तिकडे नीट पोचली असेल ना, असं ही नमुताई आपली विचार करत असते. काही गडबड तर झाली नसेल ना, असं पण या नमूच्या मनात येतं. नंतर जयू आत्या तिथे येते. जयू आत्या नमूला बोलते की तेवढा ग्लास घे गं, नमूचं लक्षच नसतं. आता आत्या विचारतात की अगं नमू लक्ष कुठं आहे तुझं, मी तुला ग्लास मागते, तुला कळत नाही की बोललेलं, असं पण जयू आत्या या नमूला विचारतात. नंतर इकडे जयू आत्या बोलतात की मला माहीत आहे तू इशूची काळजी करतेस, काही उपयोग होणार नाही, काही फायदा होणार नाही, जे गडबड घोटाळे करायचे आहे ते ती करणारच, असं ही ईश्वरीची कला आहे, असं आत्या ह्या नमूला सांगते. इकडे असं बघायला मिळतं की अर्णव आता ऑफिसमध्ये असतो. अर्णव फोनवर बोलत असतो. अर्णव बोलतो की उद्याची मीटिंग फायनल करून टाक. तेवढ्यात तिथे लावण्य येते. अर्णव लावण्यावर खूप भडकतो आणि बोलतो की तुझं लक्ष कुठं असतंस, अगं तू मला चुकीची फाईल दिली आहे, त्यामुळे मला ही मीटिंग कॅन्सल करावी लागली आहे, असं पण अर्णव या लावण्याला सांगतो. त्यानंतर आता इकडे लावण्या सॉरी असं बोलते. आता इकडे हा अर्णव बोलतो की सॉरी बिरी म्हणून इथे काही जमत नाही, ड्युटी म्हणजे ड्युटीच करावी लागेल लावण्या, तुला लक्ष कुठे ठेवून जमणार नाही आहे, असं पण चांगल्या शब्दामध्ये अर्णव या लावण्याला चांगलंच धमकावतो. त्यानंतर आता लावण्या ही अगदी जी काही करेक्ट फाईल असते ती फाईल या अर्णवच्या हातात देते. अर्णव ती फाईल बघू लागतो. तेवढ्यात अर्णवच्या पायाच्या बुटाला जो काही रुमाल चिटकून आलेला असतो तो चिटकून आलेला रुमाल आता ह्या अर्णवला दिसतो. अर्णव त्या रुमालाकडेच एकटक बघत राहतो. तर आता अर्णव ह्या लावण्याला बोलतो की हे काय आहे, हा लेडीज रुमाल इथे कुठून आलाय, असं अर्णव जेव्हा लावण्याला विचारतो तर लावण्याला टेन्शनच येतं. लावण्या तो रुमाल उचलते आणि हातात धरते आणि बघू लागते. तेवढ्यात आता इकडे हा अर्णव बोलतो की कुणाचा आहे तो रुमाल.
त्यावेळेस आता इकडे ही आपली ईश्वरी बोलते की माझा रुमाल कुठे गेला? मी तर घरातून बाहेर पडले त्यावेळेस मी रुमाल घेऊनच बाहेर पडले होते, असा रुमाल कुठे गेलाय? असं पण इकडे ही आपली ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. हा रुमाल अचानक कसा गायब झाला असं पण ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. अर्णव ह्या लावण्याला विचारतो की हा रुमाल इथे कुठून आला, इथे ऑफिसमध्ये कोण लेडीज आलं होतं असं अर्णव या लावण्या करत असतो. तर इकडे लावण्या विचार करते की कुठली लेडीज असेल की तिची एवढी हिंमत झाली असेल अर्णवच्या रूममध्ये यायची, असं पण लावण्या आपल्या मनाशी बोलते. घेऊन लावण्या इकडे बाहेर येते आणि बोलते की हा रुमाल नेमकं कसा इथे आला, कुणाचा रुमाल आहे हा, नेमकं ही मुलगी कोण गेली होती या आपल्या अर्णवच्या रूममध्ये, असं आता ह्या लावण्याला खूप टेन्शन येतं आणि तो रुमाल हातात घेऊन लावण्या त्या रुमालाकडेच बघत राहते. त्यानंतर आता इकडे लावण्या आपल्या हातामध्ये टेबलमधून एक लायटर घेते आणि ह्या रुमाल पेटवणार असते. आता एका हातात लायटर आणि एका हातात रुमाल असं ह्या लावण्याचं सुरू असतं आणि तो रुमाल आता ही लावण्या पेटवणार असते. लावण्या आपल्या मनाशी बोलते की मुलीचा रुमाल काय, परंतु मुलगीसुद्धा मी सहन करू शकत नाही माझ्या अर्णवच्या आयुष्यात, असं म्हणत आता तो रुमाल ही लावण्या पेटवते. तो पेटलेला रुमाल तसाच धरत इकडे ही लावण्या त्या रुमालाकडेच बघत राहते. रुमालाने चांगलाच पेट घेतलेला असतो. तेवढ्यात त्या दोन मुली तिथे येतात. त्या बोलतात की अगं लावण्या तू काय करतेस, हा रुमाल का पेटवला तू? तर ही लावण्या बोलते की कुणाचा होता हा रुमाल, अर्णवच्या रूममध्ये सापडला, कसा गेला तिथे हा रुमाल, असं पण लावण्या ह्या मुलींना विचारते. त्या मुली त्या रुमालाकडेच बघत राहतात. ह्या मुली लावण्याला सांगतात की अगं जी मुलगी आली होती ना, तिने जे कपडे दिले होते ना ते आपल्या मॉडलला अगदी व्यवस्थित बसले, अगदी सर्व मॉडलला ते इतके छान बसलेत की बॉसने ते अप्रूव्ह पण केले, असं पण इकडे ही ज्या दोन मुली आलेल्या असतात त्या लावण्याला सांगतात. ह्या मुली बोलतात की अगं इंटरव्ह्यूसाठी ज्या मुली आलेल्या आहेत त्यांना तू भेटतेस का, कारण सकाळपासून बिचारे येऊन बसल्यात, असं ह्या दोन मुली आता ह्या लावण्याला सांगतात. लावण्य बोलते की मला त्या मुलींची काहीच गरज नाही आहे, मी ऑलरेडी एक मुलगी सिलेक्ट केली आहे, असं जेव्हा लावण्या बोलते त्यावेळेस या दोन मुली विचारतात की कोण आहे गं ती मुलगी. तेव्हा आता लावण्या बाहेर येते तर आपली ही ईश्वरी उभी असते. बाकीच्या मुली पण इंटरव्ह्यूसाठी ज्या आलेल्या असतात त्या समोर बसलेल्या असतात. त्यानंतर आता ही लावण्य विचार करते की या मुली अजिबात AIRच्या जवळ फिरकायला सुद्धा नको, असं पण ही आपली लावण्य आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे ही ईश्वरी जी उभी असते ती ईश्वरी आता ह्या लावण्याला दिसते. तर लावण्य विचार करू लागते की ही अगदी साधी मुलगी आहे, ही तर ह्या अर्णवच्या लक्षात येण्याजोगी अजिबात मुलगी पण नाही, अगदी साधी सरळ राहणारी आहे, असं पण ही लावण्य आपल्या मनाशी बोलते. आणि इकडे आता लावण्य ईश्वरीजवळ जाऊन उभी राहते आणि ईश्वरीला बोलते की तूच. त्याच वेळेस आता इकडे ही ईश्वरी खूप मोठ्याने बोलते की काय, मीच? त्यावेळेस आता इकडे ही लावण्य बोलते की हो तुला सिलेक्ट केलंय. त्यावेळेस आता इकडे ईश्वरीला खूप आनंद होतो. ईश्वरी खूप मोठ्याने बोलते की काय, तुम्ही मला नोकरी दिली? तेवढ्यात अर्णव हा ऑफिसमध्ये जो बसलेला असतो त्याला या ईश्वरीचा आवाज जातो.
ईश्वरीला इतका काही आनंद होतो. ईश्वरी पुन्हा लावण्याला विचारते की मॅडम, तुम्ही ही नोकरी मला खरोखर पक्की दिली ना? तर आता इकडे ही लावण्य बोलते की हो, एकदा ही लावण्य बोलली विषय फायनल झाला, असं पण लावण्य ह्या आपल्या ईश्वरीला बोलते. आता इकडे ईश्वरी इतकी काही खुश होते आणि thank you thank you so much असं म्हणत देवासमोर लगेच हात जोडते. त्यानंतर अर्णव सर्व या आतमधून या ईश्वरीचं बोलणं ऐकत असतो. त्यानंतर सर्व मुली लगेच ह्या तिथून निघून जाऊ लागतात. ईश्वरी बोलते की तुम्हाला पुढच्या वेळेस नक्की नोकरी देऊ बरं का, all the best all the best असे ईश्वरी सर्व मुलींना बोलते. आता इकडे ही ईश्वरी इतकी काही खुश होते, नुसती त्या ऑफिसच्या तिथे डान्सच करू लागते. त्यानंतर ईश्वरी ही सर्वांना thank you thank you असं म्हणत असते. तर पुढे असं बघायला मिळतं की अर्णव आता इकडे उठून बाहेर येतो आणि अर्णव हा म्हणतो की नेमकं कोण मुलगी होती लावण्य ती. आता तर इकडे ईश्वरी ही खूप काही उड्या मारत तिथून निघून गेलेली असते. आता इकडे लावण्य बोलते की तिला जॉब मिळाला ना, त्यामुळे ती खूप काही खुश होऊन thank you बोलत होती. आता इकडे अर्णव बोलतो की अख्ख्या मुंबईने ऐकलं असेल तिचं ते thank you. तिला उद्या आली की तिला सांग इथे एक सात्विक फॅशन्स आहे, व्हेजिटेबल मार्केट नाही आहे, तिला ऑफिसचं सर्व व्यवस्थित सांग असं पण इकडे अर्णव याला सांगतो आणि आतमध्ये निघून जातो. त्यानंतर इकडे लावण्य आपल्या मनाशी बोलते की आता ह्या मुलीला हा जवळपास फिरकून सुद्धा देणार नाही आहे, ही लावण्याच आता अर्णवच्या आयुष्यात असणार आहे असं पण लावण्य आपल्या मनाशी बोलते. इकडे असं बघायला मिळतं की आता अंजली ह्या अर्णवला ऑफिसमध्ये कॉल करते आणि त्याला सांगते की तुझ्यामध्ये आणि लावण्यामध्ये काय आहे, तिने फुलांचा बुके घरी पाठवला आहे असं पण इकडे हा अर्णवला ही अंजली बोलते. अरे प्रॉब्लेम होऊ शकतो चिंटू, तुला कसं कळत नाही आहे, आज एक बुके घरी आलाय, उद्या काही येऊ शकतं असे पण इकडे ही अंजली आपल्या भावाला फोनवर बोलते. एकदा आजीच्या मनात आलं की काही गैरसमज होऊ शकतो बरं का, असं पण इकडे ही अंजली आपल्या चिंटूला फोनवर बोलते. पाठीमागून मामी सर्व ऐकत असतात. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव आपल्या मनाशी बोलतो की लावण्याने तिकडे का गुलाब रोज पाठवला असेल. पुढे असं बघायला मिळतं की आता राकेश आतमध्ये येतो तर राकेश या अंजलीला बघतो, थोडीशी नाराज असते. त्यावेळेस आता मामी त्या दोघांमधील बोलणं ऐकत असते. तेवढ्यात आता राकेश या अंजलीला बोलतो की नेमकं काय प्रॉब्लेम आहे. त्यानंतर आता राकेश या अंजलीला बोलतो की अगं तू एवढी काळजी करू नको, सर्व काही व्यवस्थित होईल असं पण आता इकडे राकेश या अंजलीला बोलत असतो. तर मामी इकडे सर्व ऐकत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे आजी ह्या मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेले असतात. तेवढ्यामध्ये आजींचा पाय साडीमध्ये गुंतणार आणि पडणार. आपली ईश्वरी तिथे जाते आणि आजींना पाठीमागून सावरते. तेवढ्यात आजी वळून बघतात तर ईश्वरी आजीला दिसते. तर ईश्वरी आजीला विचारते की आजी तुम्ही कशा आहात? आजी बोलते की मी बरी आहे, तू कशी आहे? तर ईश्वरी बोलते की एकदम बढिया आहे मी. त्यानंतर इकडे ईश्वरी आजीला बोलते की तुम्ही रोज येता का इथे? तर आता आजी बोलते की नाही गं, माझ्या एका मैत्रिणीने सांगितलं की येथील जे काही देवस्थान आहे ते अगदी जागृत आहे, त्यामुळे मी इथे येत असते असं पण इकडे आजी या आपल्या ईश्वरीला बोलते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी या आजीला बोलते की आजी बरं झालं तुम्ही भेटल्या, मी त्या दिवशी तुम्हाला ज्या काही साड्या द्यायला आले होते त्या साड्या फाटलेल्या नव्हत्याच, असं कुणाला फसवून काम करणं ही आमच्या नियतीत नाही आहे, आम्हाला झोप पण लागणार नाही आहे असं खोटं फसवणं म्हणजे, असं पण आता इकडे ही ईश्वरी आजीला सांगते.
आम्हाला आमच्या बाबांनी सांगितलं आहे की पैसे कमी कमवले तरी चालतील, परंतु लोकांचा भरोसा कमवा. एक दिवस लग्नाची मिठाई पोच करायची होती आणि फक्त अर्धाच तास शिल्लक होता. अर्धा तास लेट झाला होता ती मिठाई पोच करायला, तरी आमच्या बाबांनी ती मिठाई सर्व त्यांना तशीच देऊन टाकली आणि वरून बोलले की तुमच्या मुलीसाठी आमचा हा आहेर. आणि खरोखर आम्हाला असं देवाने वाईट अजिबात वागायचं शिकवलेलं नाही आजी, असं पण इकडे ईश्वरी आजीला सांगते. दुसरीकडे राकेश आता ऑफिसला निघलेला असतो. राकेश अंजली सांगतो की चल मला ऑफिसला जायचं आहे, अगं मला थोडासा उशीर होणार आहे यायला. तर आता इकडे अंजली बोलते की तुम्हाला रोजच उशीर होतो यायला, एक वेळेस मला असं वाटतं की कधी कधी मी क्लायंट जर तुमची झाली असते तरी तुम्ही मला वेळ दिला असता, असे पण अंजली राकेशला बोलते. म्हणतं की आता इकडे राकेश सांगतो की मला थोडंसं पनवेलला पण जायचं आहे, एका मुलीची केस चालू आहे, लग्नाला जेमतेम 2च महिने झाले होते आणि तिच्या नवऱ्याचं थोडंसं अफेअर आहे बाहेर, त्यामुळे ती केस माझ्याकडे आली आहे, असं राकेश या अंजलीला सांगतो. अंजली या राकेशला बोलते की तुम्हाला असं रोज पनवेलवरून ये जा करणं मला नाही आवडणार, तुम्ही एक काम करा, तिकडेच बॅग भरून घेऊन जा आणि तिकडेच राहा, तुमचं काम झाल्यानंतर या, असं पण जेव्हा अंजली राकेशला बोलते त्यावेळेस आता राकेश खूप खुश होतो आणि लगेच अंजली बोलते की मीच तुमचे बॅग भरून देते, थांबा, असं म्हणत अंजली लगेच राकेशची बॅग भरू लागते. तेवढ्यात आता राकेश लगेच उठतो आणि बोलतो की अंजली थांब, तू नको बॅग भरू, मला नाही बघवणार ग तुला त्रास झालेला, असं हा नाटकी राकेश आता या अंजलीला बोलत असतो. तर अंजली बोलते की नाही काही त्रास नाही, तुम्ही प्लीज माझं ऐका. तर राकेश बोलतो की नाही नाही, थोडं माझं ऐक तू. त्यानंतर आता इकडे अर्णव या लावण्यावर खूप भडकलेला असतो. तो बोलतो की तुला काही समजतंस का, असं अचानक कुणी फुलांचा बुके डायरेक्टली पाठवत असतंस का. त्यानंतर आता इकडे हा अर्णव बोलतो की तुला इथे फक्त बिझनेसवर कॉन्ट्रॅक्ट करण्यासाठी पाठवलेलं आहे, असं पण इकडे आता हा अर्णव लावण्याला बोलतो. अर्णव ह्या लावण्यावर खूपच भडकतो आणि तिला बोलतो की तुला जर बुके द्यायचा होता तर तू इथे ऑफिसमध्ये द्यायचा, thank you म्हणायचं, तिकडे घरी बुके पाठवायची काहीच गरज नव्हती, असं पण आता अर्णव या लावण्याला बोलतो. तर लावण्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते. त्यानंतर दुसरीकडे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता इकडे ही ईश्वरी या राकेशला घेऊन आपल्या जयू आत्याच्या घरी येते आणि त्यांना बोलते की ही आहे राकेशजी, त्यांना राहायला घर नाही आहे, एक काम करू आपण त्यांना इथे राहून देऊयात, असं पण इकडे ही ईश्वरी या आपल्या जयू आत्याला बोलते. तर दुसरीकडे आता हा राकेश या इकडे ईश्वरीच्या घरी राहण्यासाठी तयार झालेला असतो. पुढे आता ही आजी या अर्णवला सांगते की आपण ज्या साड्या कॅन्सल केल्या होत्या त्या साड्या आपण आता मागं द्यायच्या नाही आहे, असं पण ही आजी या अर्णवला सांगते. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तूही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.